Shri Navnath Bhaktisar Adhyay तेरावा. श्री गणेशाय नमः. जालिंदरनाथांनी देवांची जी फजिती केली ती हरिहरांनी दुरूनच पाहिली होती. देव निघून जाताच जालिंदरनाथ व कानिफनाथ तेही तीन दिवस बद्रिकाश्रमात राहिले. त्या मुक्कामी जालिंदरनाथांच्या पराक्रमाची व गुणांची प्रशंसा करून भगवान शंकर त्यांना म्हणाले की, नाथा, कलियुगात वेदविद्या मागे पडेल, त्यामुळे तिच्या योगाने होणारी कार्य होणार नाहीत. अशावेळी तरुण जाण्याच्या दृष्टीने लोकांना काही साधन मिळाले नाही तर ते दुःखी होतील. यातून मार्ग असावा म्हणून तुम्ही नाथांनी शाबरी कवित्व सिद्ध करून ठेवायचे आहे. हा सर्व खटाटोप लोकांचे हित लक्षात घेऊन केवळ परोपकाराच्या दृष्टीनेच करायचा आहे. हे काव्य कितीतरी मोठे असायला हवे. थोडेसे मंत्र सर्व प्रजे प्रजेला पुरेसे होणार नाहीत. यात तुम्ही स्वतः चौतीस कोटी बारा लक्ष व कानिफनाथांनी सहा कोटी आठ लक्ष इतकी मंत्रनिर्मिती करायची आहे. प्रत्येक कलियुगात अवतार घेऊन तुम्ही ही विद्या विद्या उदयास आणा. पुढे याच्या प्रचार प्रसाराचेही काम आहेच. तुम्ही सर्वज्ञ आहात म्हणून अधिक काही सांगत नाही. त्यानंतर जालिंदरांना आशीर्वाद देऊन ते दोन्ही देव स्वस्थानी गेले. भगवान शंकरांकडून कार्यप्रेरणा मिळाल्यावर त्याची पूर्तता करण्यासाठी जालिंदरनाथ व कानिफनाथ यांनी बारा वर्षे तेथे वास्तव्य करून अधिक परिश्रमाअंती चाळीस कोटी वीस लक्ष इतके कवित्व केले. मग भगवान शंकरांच्या सूचनेनुसार नागश्वत्थापाशी विधीपूर्वक हवन करून ते सर्व मंत्रप्रयोग सिद्ध करून घेतले. सूर्यकुंडातील जलाने सिंचन करून नागश्वत्थावरील सर्व दैवते अनुकूल करून घेतली. कार्य संपन्न होताच ते दोघे बद्रिकाश्रमी परतले. तेथे बद्रीनाथांच्या साक्षीने कानिफनाथांना तपश्चर्येला बसवून जालिंदरनाथ पुढे तीर्थाटनाला निघाले. कोणत्याही क्षेत्रात प्रवेश करताना जालिंदरनाथांचा एक परिपाठ असे. ते सर्वप्रथम रानात जाई आणि गवत कापून त्यांची मोळी डोक्यावर घेऊन मगच गावात शिरे. जालिंदरनाथ हे अग्नीचे पुत्र असल्याने एका दृष्टीने वायूचे नातूच होते. तेव्हा वायू भाऱ्याचे ओझे होऊ नये यासाठी त्यांच्या मस्तकावरील भारा आपणाकडे घेत असे. त्यामुळे चालताना तो भारा त्यांच्या डोक्यावर तरंगताना दिसे. गावातून फेरफटका मारताना ते गवत जालंधर गाईगुरांना खाऊ घालत असे. याप्रमाणे फिरत फिरत जालंधरनाथ गौड बंगाल देशातील हेलापट्टण गावी आले. तेथे त्यांच्या डोक्यावरून अधांतरी जाणारा भारा पाहून आश्चर्यचकित झालेले लोक हे कोणीतरी सिद्ध पुरुष असावेत असे वाटून त्यांच्या दर्शनाला गर्दी करू लागले. तेव्हा जनसंपर्क टाळण्यासाठी ते घाणेरड्या दुर्लक्षित जागी राहू लागले आणि गल्लीबोळात भिक्षा मागून उदरनिर्वाह करू लागले. त्यावेळी हेलापट्टणावर गोपीचंद नावाचा राजा राज्य करत होता. तो सुंदर, पराक्रमी, बलाढ्य व सर्व ऐश्वर्याने संपन्न होता. त्याची आई मैनावती ही विधवा पण मोठी साध्वी होती. राजा तिला फार मान देत असे.
एके दिवशी मैनावती राजमहालाच्या सज्जात उभी असताना सहजच तिचे लक्ष हमरस्त्यावरून जाणाऱ्या जालिंदरनाथांकडे गेले. त्यांच्या डोक्यावरील अधांतरी तरंगणारा गवताचा भारा पाहून त्यांना आश्चर्य वाटले. हे कोणीतरी महात्मा असावेत असे वाटून तिने आपल्या दासीला गुप्तपणे त्यांच्या मार्गावर पाठवले. नित्याप्रमाणे ते जती गाईगुरांना चारा घालत गल्लीबोळातून हिंडत तिन्ही सांजेच्या वेळेस सांदी कोपऱ्यातील उकिरड्यावर जाऊन बसत. दासीने तेथील खानाखुणा नीट लक्षात ठेवल्या आणि राजमहालात परतून मैनावतीला सर्व माहिती सांगितली. त्या दिवशी रात्रसमयास सर्वत्र निजानीज झालेली पाहून काही फळे व मिष्टान्न घेऊन मैनावती दासी समवेत महालाबाहेर पडली. बाहेर निघताना त्या दोघींनी स्वतःभोवती कांबळी ओढून घेतली होती. जालिंदरांपाशी जाताच त्या दोघींनी त्यांच्या चरणांवर डोके ठेवून नमस्कार केला आणि आणलेले तबक त्यांच्या सन्मुख ठेवले. त्यावेळी मैनावतीने नाथांची स्तुती करून मला उपदेश द्या अशी विनंती करताच नाथांनी तिला शिव्या देत त्या दोघींना दगड मारले. पण मैनावतीने आपले धैर्य जरा देखील ढळू दिले नाही. ती आपल्या निश्चयाशी ठाम राहिली. ते पाहून नाथांनी रुद्रावेश टाकून तिची प्रेमाने चौकशी केली. तेव्हा मैनावती म्हणाली, महाराज, मी त्रिलोचनाची पत्नी आणि राजा गोपीचंदाची माता आहे. काळाने माझ्या पतीचे छत्र हिरावून घेतले. तेव्हापासून या जन्ममरणरूपी जगरहाटीपासून सुटण्यासाठी काय करावे या विचारांनी मी तळमळते आहे. तरी कृपा करून मला मार्ग दाखवा. माझा अव्हेर करू नका. मला ऐहिकातले काही नको. मला मृत्यूभयातून सोडवा. मी तुम्हाला शरण आहे. माझ्यावर कृपा करा. मी रोज रात्री येऊन तुमची सेवा करेल. त्यावेळी नाथांना तिच्या तळमळीचे व तिच्या नम्रतेचे मोठे कौतुक वाटले, पण त्यांनी वरकरणी काहीही दाखवले नाही. त्यानंतर मैनावतीने जालिंदरांची सहा महिने भक्तिभावाने सेवा केली. एके दिवशी ती नाथांचे नाथांचे डोके आपल्या मांडीवर घेऊन बसली असताना त्यांनी एक मायावी भ्रमर निर्माण केला. त्याने तिची मांडी पोखरण्यास सुरुवात केली. मैनावतीने ती वेदना सहन केली, पण नाथांची निद्रा भंग होऊ दिली नाही. जाग येताच नाथांनी मैनावतीच्या मांडीला छिद्र पडले असून सर्वत्र रक्त विखुरलेले आहे हे पाहिले. ते पाहून प्रसन्नचित्त झालेल्या नाथांनी तिला त्याच क्षणी तारक मंत्राचा उपदेश केला. त्यामुळे तिला अद्वैत स्थिती प्राप्त झाली. जालिंदरनाथांनी अमरपद देऊन तिला तिच्या जन्माचे सार्थक करून घेतले. अशा प्रकारे श्रोते हो, नवनाथ भक्तिसारचा अध्याय तेरावा इथे समाप्त झाला आहे. नवनाथांचा उर्वरित जो प्रवास आहे आपण तो पाहणार आहोत अध्याय चौदामध्ये. अलख निरंजन आदेश.